हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवरात्र सुरू झालेली आहे आणि आज आपण उपवासाचा दुसरा पदार्थ पाहणार आहोत, ते म्हणजे उपवासाची भाकरी. आणि ह्या भाकरीसाठी जेवढं साहित्य लागतं ना तेवढं सर्व आपल्या घरामध्ये असतंच नेहमीच, त्यामुळे ही भाकरी नक्की करून पहा, कारण तुम्हाला एक्स्ट्राचं कोणतंही सामान बाहेरून विकत आणावं लागणार नाही. मस्त भाकरी बनवून तयार होते, त्याचबरोबर ठेचा देखील बनवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आता हे जे भांडं दिसतंय या भांड्याने मी एक वाटी साबुदाणा घेतला, भाजून वगैरे काहीही घेतलेला नाही, डायरेक्टली घेतला आणि त्याच वाटीने एक वाटी भगर घेतलेली आहे, म्हणजे वरईचं तांदूळ. मस्त त्याची एकदम फाईन अशी पूड बनवून घ्यायची आहे, पावडर. आता एक चाळणी घ्यायची, रेग्युलर पिठासाठी तुम्ही जी वापरताना तीच, त्याने हे चाळून घ्यायचं. चाळल्याच्या नंतरनं एक्स्ट्राचं जे राहतं ते पुन्हा मिक्सरच्या भांड्यात टाकून पुन्हा ते चाळून घ्यायचं आहे. असं करत करत सर्व पीठ जे आहे ना ते आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने आपण सर्व पीठ बनवून घेऊयात आणि त्यानंतरनं हे पहा सर्व पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता यातील तुम्हाला जितकं आत्ताच्या भाकरीसाठी लागतं तेवढं ठेवायचं, बाकी तुम्ही स्टोअर देखील करू शकता. आता मी एका भाकरीचं पीठ काढून घेतले, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि आता आपल्याला यामध्ये गरम पाणी वापरायचं आहे. त्यासाठी गॅसवर एक पातेलं गरम करायला ठेवते. एक वाटीपेक्षा थोडंसं जास्त पाणी तुम्ही यामध्ये छान उकळी येऊन द्यायची, एकदम कडकडीत गरम पाणी यामध्ये ओतून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता गरम पाणी आहे त्यामुळे डायरेक्टली हात न लावता चमच्याने अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर वाटत असेल तर पाणी कमी वाटते तर थोडंसं पाणी अजून तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता आणि असं थोडं थोडं पाणी करत आपल्याला याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण भाकरीसाठी पीठ मळतो ना त्याच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही उकड देखील काढू शकता, पण हे अशी पद्धत मला सोपी वाटते त्यामुळे मी या पद्धतीने करते. मस्त आता छान आता हे मळून घेऊयात, रेग्युलर भाकरीचं पीठ ज्या पद्धतीने मळतो ना त्याच पद्धतीने. याआधी देखील मी वरईच्या तांदळाचा डोसा याची रेसिपी अपलोड केलेली आहे कालच्या व्हिडिओमध्ये, ती देखील आपल्या चॅनलवर जाऊन चेक करायला विसरू नका. अगदी सोपा, म्हणजे वरई फक्त वरई आणि त्यामध्ये फक्त अजून 2 ते 3 घटक, त्यामध्ये साबुदाणा नाही किंवा अजून कोणतंही पीठ नाही, तरी देखील अगदी तुम्ही तूप तेल काहीही न लावता छान मऊसूद होणारा आणि तव्याला अजिबात न चिकटणाऱ्या डोशाची रेसिपी मी शेअर केलेली आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या शेवटी मी त्याची लिंक देईल, तो व्हिडिओ नक्की चेक करायला विसरू नका. आणि अशा पद्धतीने आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि आता भाकरी आपण थापून घेऊयात. मस्त जे पीठ आपण बाजूला ठेवलं होतं त्यातील सुकं पीठ आपण हे खाली घेतलं, हाताला देखील लावून घेतलं आणि छान पद्धतीने ही भाकरी मी बनवून घेणार आहे.
तुम्ही भाकरी वरईच्या तांदळाची बनवता की अजून कोणत्या राजगिऱ्याच्या तांदळाची, ती नक्की मला शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, जर तुम्ही ही रेसिपी ट्राय केली तर कमेंट करून मला तुमची ही रेसिपी कशी झाली किंवा भाकरी कशी झाली हे देखील कमेंट करून कळवायला विसरू नका. जशी थापण्यासाठी थोडासा टाईम लागतो, पण ठीक आहे, खूप छान ही भाकरी बनवून तयार होते. केल्याच्या नंतर ना आपण जेवढं कष्ट केले त्याचं सार्थक झालं असं नक्कीच वाटतं. मस्त भाकरी तयार झालेली आहे आणि आता दुसरीकडे तवा देखील गरम झालेला आहे. आता गरम तव्यावर नेहमी ज्या पद्धतीने आपण भाकरी ठेवतो त्याच पद्धतीने ही भाकरी ठेवून घ्यायची आहे. आणि आता दुसरी साईड जी आहे ना, वरची साईड, त्याला आपण जे पीठ लावलेलं होतं त्याला पाणी लावून घ्यायचं आहे रेग्युलर पद्धतीने. आणि पाणी लावल्याच्या नंतर ना वरची बाजू सुकली गेली की मग पलटी करून खालची बाजू देखील छानपैकी भाजून घ्यायची आहे. आता ही भाकरी मी गॅसच्या फ्लेमवर न भाजता अशीच मी तव्यावर छानपैकी भाजून घेणार आहे. आणि आता ही पलटी करून आपण खालची साईड देखील व्यवस्थित अशी भाजून घेऊयात. चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने प्रेस करत ही बाजू भाजून घ्यायची, प्रत्येक एक ना एक बाजू, जेणेकरून काय होतं सर्व बाजू भाकरीची सर्व बाजू जी आहे ना ती छान खरपूस भाजली जाते. जर तुम्हाला मऊसूद भाकरी हवी असेल ना तर एकदम तुम्ही फ्लेमवर देखील भाजून घेऊ शकता, पण थोडीशी खरपूस अशी हवी असेल तर अशा पद्धतीने गॅस म्हणजे तव्यावरच प्रेस करत करत तुम्ही ही भाकरी भाजून घ्यायची आहे. खूप छान पद्धतीने तयार होते मस्त. आता आपण ठेचा बनवायला घेऊयात. ठेच्यासाठी मी त्याच तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं, 3 ते 4 हिरवी मिरची टाकून घ्यायची. त्याचबरोबर तेलामध्ये हिरवी मिरची छान भाजली गेली की त्यानंतर ना यामध्ये मीठ टाकायचं चवीनुसार आणि थोडंसं पाणी टाकायचं. अशा पद्धतीने ही मिरची जी आहे ना ती छानपैकी प्रेस करून घ्यायची आहे. आणि प्रेस झाल्याच्या नंतर म्हणजे व्यवस्थित भाजली गेली की त्यामध्ये पाणी ओतून झाकण ठेवायचं आणि वाफेवर ही मिरची जी आहे ना ती मस्त अशी शिजू द्यायची आहे आपल्याला. एखाद मिनिट लागतो शिजण्यासाठी. त्यानंतरनं काय करायचं, आपलं तांब्या असतो, तांब्या किंवा वाटीच्या साहाय्याने ह्या मिरच्या ज्या आहे ना त्या अशा टेचून घ्यायच्या आहेत तव्यावरच, जेणेकरून काय होतं आपल्याला यामध्ये दाण्याचा कूट टाकायचा आहे, त्यामुळे तो लगेच यावरती टाकता येतो. आणि मस्त आपली ही टेचून झालेली आहे मिरची, यावर आपण दाण्याचा कूट टाकून घेऊ, मिक्स करायचं आणि मस्त तुम्हाला हवं तर तुम्ही एक्स्ट्राचं तेल किंवा तूप देखील ॲड करू शकता. आणि आपली ही हिरव्या मिरचीचा जो ठेचा आहे ना तो बनवून तयार झाला आहे. तुम्ही जर जिरं खात असाल ना तर यामध्ये जिऱ्याची देखील तुम्ही फोडणी देऊ शकता. मस्त आता आपली भाकरी, त्यावर हा ठेचा, खूप छान पद्धतीने ही भाकरी मी खरपूस बनवलेली आहे आणि मस्त लागते. त्यामुळे रेसिपी ट्राय केल्याच्या नंतर कमेंट करायला विसरू नका.